नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे दुपारनंतरचे सोयाबीन बाजारभाव धाराशिव जिल्ह्यातील, म्हणजे दिनांक वीस सप तर मित्रांनो वीस डिसेंबर दोन हजार चोवीस बाजार समिती कळंब धाराशिव या ठिकाणी आवक एक हजार चौवेचाळीस क्विंटल, कमीत कमी दर पस्तीसशे रुपये क्विंटल, सरसंद्र चार हजार शंभर रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर चार हजार दोनशे एकतीस रुपये क्विंटल. बाजार समिती मुरूम आवक तीनशे एकोणसाठ क्विंटल, कमीत कमी पस्तीसशे रुपये क्विंटल, सरसंद्र तीन हजार आठशे एकवीस रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर तीन हजार नऊशे एकाहत्तर रुपये क्विंटल. बाजार समिती उमरगा आवक चोपन्न क्विंटल, कमीत कमी पंचवीसशे, सरसंद्र तीन हजार पाचशे बेचाळीस, जास्तीत जास्त दर अडतीसशे पन्नास रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी.